श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1404 या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण चतुर्थी, बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक 7/1/1990 रोजी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, अमावास्येला मृत्यू येऊ नये म्हणतात, हे खरे का? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की कोणत्या दिवशी मृत्यू यावा ही घटना कोणाच्याही हातात नाही, ती सर्वस्वी ईश्वरी सत्तेच्या हातात आहे. स्वामी रामतीर्थ हे रामकृष्ण परमहंसांचे उत्तम शिष्य होते. ते विवेकानंदांचे समकालीन होते. परमार्थात अधिकारी असलेले स्वामी एकदा भगवंताच्या दर्शनासाठी हिमालयात केदारनाथला शिष्यासोबत गेले. तिथून बर्फासारखी थंड अलकनंदा नदी वाहते. स्वामींना संध्या करायची होती म्हणून ते पाणी घ्यायला अलकनंदेवर गेले. तोच त्यांचा पाय घसरला व त्यांचा देह एकदम खाली पाण्यात फेकला गेला. नंतर शिष्याने पुष्कळ शोधाशोध केली, परंतु त्यांना देह सापडला नाही. अशा रीतीने स्वामींनी पूर्वनियोजनाने स्वतःच्या देहाचे विसर्जन केले. तो दिवस अमावास्येचा होता. स्वामी रामतीर्थांसारख्या श्रेष्ठ महापुरुषांचा शेवट अमावास्येला झाला ही हकीकत आहे. वास्तविक हे महापुरुष पाहिजे त्यावेळी देहाचा त्याग करू शकत होते. त्यांनी ज्या दिवशी देह ठेवला तो दिवस अमावास्येचा आहे हे त्यांना माहिती नाही असे कसे म्हणावे? ह्याशिवाय त्यांच्या हाताशी अनेक शिष्य हजर असताना संध्येसाठी पाणी शिष्यांमार्फत न मागवता ते स्वतः कशाला अलकनंदेवर गेले? परंतु त्यांना देहत्याग करायचा होता. त्यांनी योग्य जागा व योग्य संधी पाहून तो केला, असा याचा अर्थ घ्यायला पाहिजे. यावरून अमावास्येला देहत्याग करणे, त्या दिवशी मृत्यू येणे वाईट नाही हे उघड झाले. सामान्य लोकांचा समज असतो की अमुक तिथीला किंवा अमुक वारी अथवा अमावास्येच्या दिवशी मरण येणे हे पाप आहे, परंतु ह्या केवळ कल्पना आहेत, ह्याला शास्त्रात आधार नाही. अमावास्येला गेलेली व्यक्ती पापी समजू नये. आपल्याकडे पुष्कळ भाकड कथा आहेत. रणांगणावर मृत्यू आला तर मोक्ष मिळतो ही त्यापैकी एक, परंतु ही केवळ कल्पना आहे. अशाने मोक्ष कधीच मिळत नाही. महाभारतातील धर्मयुद्धाच्या वेळी रणांगणावर लढता लढता मृत्यू आल्यास मोक्ष मिळत होता, कारण त्यावेळी प्रत्यक्ष भगवंत तिथे हजर होते. जाणारी व्यक्ती शेवटी त्यांचे दर्शन घेऊन जात होती. पुष्कळ सामान्य वृद्ध लोक सांगतात की त्यांचा अमुक एका वारी, अमुक तिथीला, अमुक एका तारखेला मृत्यू होणार. पण ह्या फक्त कल्पना आहेत, ह्यात काहीही तथ्य नाही. कोणाचा मृत्यू केव्हा होणार ह्याची देवाकडे नोंद तयार असते. अमका वार, अमकी तिथी हे केव्हाही काहीही निश्चित नसते. ही सत्ता ईश्वराच्या हातात आहे. मृत्यूचा अंदाज घेऊन सांगणारे व वेळ निश्चित करणारे तुम्ही कोण? काही निरुद्योगी माणसे अमावास्या, पौर्णिमा, व्यतिपात, नक्षत्रे मानतात. सामान्य माणसे तर निसर्ग, देव, जमीन असा फरक करतात. जर असा फरक केला तर निसर्ग साथ कशी देईल? जन्माला आलेला आहे तो एके दिवशी जाणार हे बरोबर, पण कोण कसा जाईल हे सांगता येत नाही. जन्म घेताना मृत्यूची तारीख निश्चित ठरलेली असते, हे म्हणणे चुकीचे आहे. अमुक दिवशीच एखादा जाईल याची नोंद भगवंताकडे नाही. पुढच्या क्षणी काय घडणार याची कोणालाच माहिती नसते. निसर्गाने कठोर न्याय देऊन भूकंपाचा आणि महापुराचा त्रास झाला तर त्यावर मात करता येत नाही. या बाबतीत ईश्वरी सत्ता इतकी विचित्र आहे की कोणालाही निश्चित अंदाज घेता येत नाही. महात्मा गांधीचा खून झाला तोपर्यंत त्यांना मृत्यू कसा येईल हे माहिती नव्हते. कोणाचे खून होतात, काही आत्महत्या करतात, काही स्वतः विषप्राशन करतात. कोण कसा व केव्हा जाईल हे काही निश्चित नसते. एक हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर होते. त्यांची पत्नी, मुलगा, सून हेही डॉक्टरच. एका घरात 4-5 डॉक्टर हजर असताना हृदयविकार तज्ज्ञाला हृदयविकारानेच मृत्यू आला. घरातील सर्व डॉक्टर व्यक्ती हजर असताना ते काही करू शकले नाहीत, मृत्यूला थांबवू शकले नाहीत. डॉक्टर ही शेवटी माणसंच आहेत, त्यांनाही मृत्यू आहेच. हा निसर्गाचा नियम आहे, ह्यात कोणाला काहीही बदल करता येत नाही. पापी माणसाला व पुण्यवानाला मृत्यूचे नियम सारखेच लागू पडतात. पाप्याला अगोदर नेतात व पुण्यवानाला उशिरा नेतात असा भेदभाव तिथे नाही. जर अमावास्येला जन्म झाला तर तो वाईट म्हणावा लागेल, कारण त्या दिवशी चंद्रदर्शन होत नाही. चंद्राची किरणे पृथ्वीवर येऊ शकत नाहीत. अशामध्ये काही गुणधर्म कमी असतात. धर्मशास्त्रामध्ये ह्यावरही उपाय सांगितलेला आहे. तो उपाय करून हे दोष काही प्रमाणात घालविता येतात. म्हणून जोपर्यंत जगत आहात तोपर्यंत व्यवस्थित वागा, सदाचाराने, आनंदाने व मानाने जगायला शिका. त्याबरोबर ईश्वराचे नामस्मरण ठेवा, म्हणजे शेवटी त्रास होणार नाही व चांगली गती मिळेल. पुढील प्रश्न आहे, सत्पुरुषांचा वास असलेल्या जागेत गेल्यास भोवताली दिव्य किरणांचा अनुभव का येतो?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ज्या ज्या ठिकाणी सत्पुरुषांचा मुक्काम असतो, त्यांचा चरणस्पर्श झालेला असतो, त्या त्या ठिकाणी नंतर येणाऱ्या व्यक्तींना दैवी सामर्थ्याचा भास होतो. इतका त्या गुरूंच्या स्मृतीचा प्रभाव असतो. जर अशा जागेत ध्यानधारणा उपासना होत असेल तर वरील अनुभवाला निश्चित मदत होते. जिथे आम्ही जाऊन येतो तिथे ती किरणे व स्मृती कायम राहतात. त्या जागेवर साधक गेला की त्याला त्या प्रसंगाची आठवण होते. दिव्य किरणे त्यासाठी मदत करतात. ही जागा सोडून आजूबाजूच्या परिसरात तो कितीही हिंडला तर आठवण येत नाही. गुरु ज्या जागेवर बसले होते किंवा ज्या जागेवरून चालत गेले होते त्या पवित्र जागेवर पाय ठेवण्याची इच्छा भक्ताला होत नाही. म्हणून आम्ही भक्तांच्या राहत्या घरीच जातो, हॉटेल किंवा दुकानाच्या जागेला भेट देत नाही. तुम्हाला ह्या जागेचे पावित्र्य सांभाळणे अवघड होईल म्हणून आम्ही भक्तांच्या व्यवसायाच्या ठिकाणी सहसा जात नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतवाणीच्या अमृतकणांचा पुढील भाग पुढच्या आशीर्वाद पठणात. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.